नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी, श्रीगोंदा तालुक्यात पशुवैद्यकीय दवाखान्यात लॅब त्वरित व्हावी यासाठी पत्रकार अनिल तुपे हे आझाद मैदानावर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपोषण करणार असून तसेच निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवले आहे. तसेच त्यांच्या प्रती पशुसंवर्धन मंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांना पाठवल्या आहेत. त्यांनी निवेदनात म्हटले आहे की श्रीगोंदा तालुक्यात पशुसाठी दवाखाना आहे, डॉक्टर आहेत, पण पशुचे निदान करण्यासाठी लॅब नाही, त्यामुळे त्यांना निदान करून उपचार करण्यास अडचण येत आहे. श्रीगोंदा येथून पशुवैद्यकीय दवाखान्यात चांगल्या डॉक्टरांची नेमणूक करावी, तसेच चोवीस तास उपलब्ध सेवा देण्यात यावी व औषधं उपलब्ध व्हावीत, तसेच त्वरित लॅब, चांगल्या डॉक्टरांची नेमणूक व आस्थापना नेमणूक करावी या मागण्या करण्यात आल्या आहेत.